Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरातील माजी सैनिक कार्यालय येथे माजी सैनिक संघटना व मराठवाडा माजी सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष, माजी सैनिक व मुदखेड नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष लक्ष्मणराव देवदे यांच्या वतीने आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माजी सैनिक संघटनेच्या प्रांताध्यक्षपदी नव्याने निवडून आलेल्या मंडळ अधिकारी हयूम पठाण व दर्पण दिनाचे औचित्य साधून पत्रकार बांधवांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मुदखेड तहसीलदार आनंद देऊळगावकर, नायब तहसीलदार मारुतराव जगताप, समीर पोहने, काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहराध्यक्ष कैलास गोडसे, तलाठी गोपाळ माने यांची प्रमुख उपस्थिती होती. भोकर तालुक्यातील पांढुर्णा येथील मूळ भूमिपुत्र हयूम पठाण यांचा कौटुंबिक वारसा सैनिकाचा असून देशसेवेमध्ये त्यांचे मोलाचे योगदान असल्याचे गौरवोद्गार देखील मान्यवरांच्या वतीने यावेळी बोलताना व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून मुख्य संयोजक माजी सैनिक फेडरेशनचे मराठवाडा अध्यक्ष लक्ष्मणराव देवदे यांनी आयोजनाची सविस्तर भूमिका विशद केली. यावेळी माजी संघट माजी सैनिक संघटनेचे पद पदाधिकारी उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पुरवठा विभागाचे नव्यानेच नियुक्त होऊन आलेले आमचे नायब तहसीलदार साहेब, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रतापरावजी देशमुख साहेब, मुदखेड काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष कैलास पाटील गोडसे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या मुदखेडचे मनमिळाऊ तलाठी माने साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ पत्रकार असगर हुसेन साहेब, संजय कोलते साहेब, गाडे पाटील, सर्वांचे नाव घेत बसलं तर वेळ जास्त होईल. मी सर्व पत्रकार बांधवाची माफी मागतो आणि माझे दोन शब्द व्यक्त करतो. खरं तर आजचा जो सत्कार आहे तो अशा व्यक्तीचा सत्कार आहे अल्पसंख्याक समाजामधून आलेला माणूस भारतीय सेनेमध्ये सेवा करून सेवानिवृत्त झाल्यावर आपल्या वाणीतून व आपल्या कर्तृत्वातून प्रेमळ स्वभावामुळे आज ते पुनर्गठित माजी सैनिक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष यांची मतदानाद्वारे निवड होणं हे खरं तर आमच्या सर्व सैनिक बांधवासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मुळात पूर्ण महाराष्ट्रामधील सैनिकांचं मतदान होतं, त्या मतदाना मतदारापैकी हा फक्त आमचा हयूम पठाण साहेब एकटा अल्पसंख्याक समाजाचा, मुस्लिम समाजाचा एकटाच माणूस. बाकी आमच्या सैनिक संघटनेमधून जे मतदान करणारे बांधव होते सर्व हिंदू धर्माचे, तरी पण पठाण साहेबाची निवड महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी झाली. याचा अर्थ नक्कीच यांच्यामध्ये ती क्षमता आहे, ती योग्यता आहे आणि त्या पदाला हे न्याय देऊ शकतात, म्हणूनच त्यांची निवड झालेली आहे. यांचा पूर्व इतिहास खरं तर मी सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर दहा वर्षानंतर साहेबांनी भारतीय सैन्यामध्ये जॉईन झालेत. जवळपास मला सात आठ वर्ष झालेले होते त्यावेळेस, तरी एवढ्या कमी कालावधीमध्ये स्वतःची प्रगती केली, कुटुंबाची प्रगती केली, आपल्या गावगाड्यामधल्या तरुण मुलांना भारतीय सैन्यामध्ये जाण्यासाठी प्रवृत्त केले व या यांच्या कर्तृत्वातून यांना खरं तर वारसा यांच्या पूर्वजापासून मिळालेला आहे यांना सैनिक सेवेचा. यांचे आजोबा भारतीय सैन्यामध्ये सैनिक होते, यांचे वडील सैनिक सेवेमध्ये होते, आईचे वडील सुद्धा सैनिक सेवेमध्ये होते, यांचे जावई मुलगी डॉक्टर असते वेळेस सुद्धा जावई सुद्धा यांनी सैनिकच निवडलेला आहे. यातूनच यांच्या नसा नसात कशा प्रकारे देशभक्ती भिनलेली आहे हे मी सांगायची गरज नाही, यांचं कर्तृत्वच यांना सांगून जाते. पठाण साहेब, आम्हाला सार्थ अभिमान आहे तुमचा. तुमच्या सैनिक सेवेतून तुम्ही जे काही शिकलात, वयानं जरी आम्ही तुमच्यापेक्षा थोडेफार मोठे असलो तरी तुमच्यापासून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं आणि पुढे पण आम्हाला असं शिकायला मिळो एवढीच अपेक्षा करतो. आणि आपण महाराष्ट्राचे अध्यक्ष आहात याचा अर्थ खरं तर हे सैनिक सेवेचं एवढं मोठं पद सामान्य सैनिकांनी कधी आम्ही कल्पनाही केली नाही की त्या पदापर्यंत आमचा एखादा जवान जो सैनिक सेवेतून सेवानिवृत्त झालेला जवान तिथपर्यंत जाईल. आपल्या माध्यमातून मी एकच विनंती करतो आपल्याला, आपण सैनिक सेवेमध्ये आपण जे जे त्यावेळेस जो त्रास भोगला तसा त्रास आजच्या नवीन सैनिकाला किंवा सेवानिवृत्त होणाऱ्या जवानांना होऊ नये, त्यासाठी आपण आपल्या माध्यमातून जेव्हा केव्हा आपल्या बैठका होतील त्याबाबत आपण चर्चा करावी. सैनिक यूपीएसचा जो सिस्टम आहे, आपल्या सैनिक सेवेतील काही रिझर्व्हमध्ये पूर्वी आलेले लोक आहेत, त्यांच्याही वेदना या इकडच्या यूपीएसच्या सर्वसामान्य जनतेसारख्याच आमच्याही त्या जवानाच्या व्यथा आहेत, ते पण आपण आपल्या माध्यमातून नक्की सोडव सोडवाव्यात. आणि सेवानिवृत्तीनंतर जो सैनिक सैनिक सेव सेवा संपल्यानंतर इकडच्या सिव्हिल सेवेमध्ये जॉईन होऊन सेवा करतोय त्यांच्यासाठी आपण जेवढा वेळ देणार तेवढाच वेळ आमच्यासारखे जे रिकामे माजी सैनिक आहेत त्यांच्याही भल्यासाठी आपण कार्य करत राहावं, एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय जगताप सर, सोबतच माझे मित्र आणि आपल्याला माहित असेल समीर पोहणे सर जरी पुरवठा अधिकारी पुरवठा अधिकारी जरी असले तरी ते माजी नेव्हीचे अधिकारी आहेत, माजी सैनिकच आहेत ते. आणि आज घडील ते माझे अधिक माझे अधिकारी पण ते माझ्या छोट्या भावासारखे, मी त्यांना आरेतुरच बोलतो, ते प्रेम आहे तेवढं. आणि माझे सहकारी माने साहेब आणि हा जो कार्यक्रम घडून आणला ते आमचे मार्गदर्शक मोठे बंधू आदरणीय देवदेव सर, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि माझी माजी सैनिकांची टीम. मी सर परवाच बोललो, तुम्हाला बोलता येत नाही तरी प्रयत्न करेन बोलायचा. सर मी मी भारतीय सेनेमध्ये एक सतरा वर्ष सेवा करून जेव्हा माझी शेवटची पोस्टिंग होती पुण्याला आणि तिथं खूप चांगले मित्र भेटले आणि त्यांनी सांगितलं का तुला रिटायरमेंट नंतर काहीतरी करायला पाहिजे. मग माझी सीएमई ला पोस्टिंग होती, तिथून मी चार किलोमीटर सायकलवरती सदाशिव पेठेत मी क्लास लावला होता एमपीएससीचा. दिवसभर आर्मीचे ड्युटी करायची आणि तिथून चार किलोमीटर सायकलवर जायचं. मी आणि माझे एक अजून मित्र होते अनंता देते, ते डीवायएसपी आहेत. आम्ही दोघांनी तिथं अभ्यास सुरू केला. तोपर्यंत संघटना हे सगळं काहीच माहित नव्हतं आणि असं वाटत गेलं की हे सगळे बोगस लोक असतात, चोर असतात, स्पष्ट बोलतो, संघटना म्हणजे असं असतं. मग तिथं गेलो, तिथं गेल्यानंतर चार वर्ष झाले माझं रिटायरमेंटला आणि अभ्यास एवढा चांगला होता की तिथले सगळे लोक म्हणायचे तू फौजदार झालास. आणि मी व्ही आर एस घेतलं तिथं, व्ही आर एसला अर्ज दिला, माझा नंबर आला. दोन हजार सातला दोन हजार सातला मला पत्र आलं का तुम्ही रिटायरमेंट मंजूर झाली माझी. मी रिटायरमेंटच्या तिथं पुण्यातच माझं प्ले युनिट होतं, तिथं गेलो आणि एम पी एस सीची पहिली आड आली जिथं P S I, S T I आणि सेलटॅक्स इन्स्पेक्टरच्या मध्ये पंधरा टक्के आरक्षण माजी सैनिकाला होतं आणि वर्ग तीनचं पद होतं ते. आणि मला पी एस I होण्याचा खूप छंद होता, त्यासाठी मी अभ्यास केला होता चार वर्ष. आणि ती जाहिरात आली आणि जाहिरातीमध्ये असं स्पष्ट केलं की वर्ग S T I, P S I हे वर्ग त्यांनी शासनाने कोणालाही न विचारता त्यांनी वर्ग दोन मध्ये कन्वर्ट केला आणि माजी सैनिकाचं आरक्षण काढून टाकलं. मला शॉक लागला, कारण की फक्त फौजदार होण्यासाठी मी फौजची नोकरी सोडली होती, आता करायचं काय? आणि त्यानंतर थोडासा योग आला, लोक भेटले आणि आम्ही प्रयत्न केला, एम पी एस सीला पार्टी केली आणि आम्ही कोर्टात गेलो. आणि कोर्टात गेल्यानंतर असं वाटलं का कुठं ना कुठं माजी सैनिकाला एक व्हायला पाहिजे, कारण की कोणताही एक टक्का किंवा अर्धा टक्का आरक्षण जरी कोणी काढलं तरी महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये उद्रेक होतो. माजी सैनिकाचं पंधरा टक्के आरक्षण काढलं कोणालाच माहित नाही. आणि तेव्हा असं कळालं का आपल्याला कुठं ना कुठं एक व्हायला पाहिजे. आणि प्रयत्न सुरू केले, अभ्यास कामाला आला, फौजदार झालो नाही पण तलाठी झालो. सहा परीक्षा दिल्या, सहा परीक्षेमध्ये आर पी एफ मध्ये सब इन्स्पेक्टर, सी बी आयमध्ये आणि रेल्वे रेल्वेमध्ये अशा सहा पदं मी काढले. आणि शेवटी नांदेडला मी तलाठी म्हणून परीक्षा दिली होती, तो निकाल मला खूप उशिरा भेटला आणि ठरवला तलाठी व्हायचं. तलाठी तलाठी झाल्यानंतर असं कळालं की आपल्याला कुठं ना कुठं एक व्हायला पाहिजे, सगळ्यांनी एक व्हायला पाहिजे. प्रॉपर नांदेड भेटलं, तिथं काही चांगले चांगले लोक भेटले. परवानगी सर. नंतर तलाठी झालो. इथे आल्यानंतर पहिलं माजी सैनिकांना पे फिक्सेशन भेटत होतं. पे फिक्सेशन म्हणजे माजी सैनिक जो रिटायर झाल्यानंतर नागरी सेवेत आल्यानंतर तिथला पगार इथं भेटत होता. आणि अचानक दोन हजार दहाला शासनाने कोणताही पूर्वकल्पना न देता तो जी आर रद्द केला आणि माजी सैनिकाला सामान्य लोकांसारखाच पगार सुरू केला आणि ज्यांना आतापर्यंत पगार घेतलं होतं ते रिकव्हरी सुरू केली. तेव्हा असं लक्षात आलं की आपल्याला एक व्हायला पाहिजे. मी आणि मेजर कुलते, जे सध्या आपण ऐकलं असेल भोसला मिलिटरी स्कूल खूप मोठी नाशिकची, त्यांचे डायरेक्टर होते मेजर कुलते साहेब, त्यांच्याशी भेट झाली आणि आम्ही प्रयत्न केला, दहा पंधरा लोक एक झालो आणि बघता बघता आम्ही महाराष्ट्रातले लोक एक एकत्रित केले आणि आम्ही एकत्रित होऊन मंत्रालयात गेलो. अजितदादा पवार त्यावेळेस वित्तमंत्री होते, त्यांच्या सहीने तो जी आर रद्द झाला होता. त्यांच्याशी अप्रोच केलं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही एकटे एकटे येऊ नका, तुम्ही संघटित व्हा. मग आम्ही तात्पुरती संघटना तयार केली आणि तिथे गेलो आणि सहा महिन्यात तो पहिला जी आर आम्ही रद्द करायला लावला. आणि तेव्हाच अख्ख्या महाराष्ट्राला कळालं, सैनिकाला कळालं का संघटित झाल्याशिवाय तुमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच नाही. आणि तेव्हा ह्या संघटनेचा जन्म झाला. त्या संघटनेचा मी संस्थापक सदस्य होतो आणि बघता बघता ही संघटना खूप मोठी झाली. आज घडीला तेहतीस जिल्ह्यामध्ये ही संघटना आहे. आमच्या संघटनेमध्ये शिपायापासून डिप्टी कलेक्टर किंवा ॲडिशनल सेक्रेटरी पर्यंत आमच्या संघटनेमध्ये सदस्य आहेत. आणि आपल्याला अभिमानानं सांगतो, सेनेमध्ये जो नायक होता किंवा शिपाई होता किंवा हवालदार होता, आज घडीला तो होम डीवायएसपी आहेत, डीवायएसपी आहेत आणि पी एस आय तर पी आय तर आहेत आहेत. एवढं आमच्यामध्ये टॅलेंट आहे. आणि आज घडीला जेव्हा मागच्या दहा वर्षापासून मी नांदेडला आलो आणि मी प्रयत्न करायचो का जो माजी सैनिक रिटायर होतो त्यांना पकडायचं, त्यांना बोलायचं, कारण की सेनेमध्ये सतरा अठरा वर्षात जातो, त्यांना बाकीचा अनुभव नसतो आणि जेव्हा तो निवृत्त होतो तर त्याला सिव्हिलचा इथला काहीच अनुभव नसल्याने त्याला खूप प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे आम्ही आमचा स्टार्ट पण आम्ही ठरवलं का ते आल्यानंतर त्यांना मार्गदर्शन करायचं आणि सगळ्यात पहिलं तो नागरी सेवेमध्ये कोणत्या पद्धतीने जाईल त्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि आदरणीय सर, आपल्याला अभिमानानं सांगतो, दोन हजार दहा पासून आजपर्यंत देवदे साहेबाला माहिती आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये एकही माजी सैनिकाची जागा रिक्त केली नाही. आपले माजी सैनिक तिथं पुनर् पुनर्नियुक्त झालेले आहेत आणि हीच प्रथा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आज संघटना एवढ्या एवढी मजबूत झालेली आहे का जेव्हा प्लॅनिंग चालते मंत्रालयामध्ये तेव्हा आम्हाला बोलवतात. आणि आता सरांनी सांगितलं, सर आमचं रक्त एक आहे, आम्ही जात धर्म कधीच बघितला नाही. आणि याचीच परिस्थिती अशी आहे का मला राज्याध्यक्ष बनवण्यामध्ये बाजीराव देशमुख सांगलीचे माझे वरिष्ठ मित्र, भुजबळ साहेब मंत्रालयामध्ये डेस्क ऑफिसर आहेत ते, बाळासाहेब जाधव पुण्याचे आणि कमलाकर शेट्टी नांदेडचे, अशा लोकांनी प्रयत्न केलं, त्यांनी मला पुढे केलं. माझी परिस्थिती नव्हती आणि हिंमत पण होत नव्हती, कारण की मी नागरी सेवेत सेवा करतो, मी मंडळ अधिकारी आहे, माझ्यावरती ज्या ज्या डिपार्टमेंट करून मी पगार घेतो, माझं घर चालतं, ते काम करणं, ते ड्युटी करणं माझं प्रथम कर्तव्य असं मला वाटतं. गोरगरीब शेतकऱ्यांचे काम करणं. आणि मी जर राज्याध्यक्ष झालो तर माझ्या कामावरती त्याचा इफेक्ट होईल. मी आजपर्यंत चांगला तलाठी होतो, चांगला मंडळाधिकारी होतो, परंतु जेव्हा राज्याची डोर माझ्याकडे येईल, मला जावं लागतील, तर मी विचार करत होतो की माझ्याकडून शक्य होईल का, माझ्याकडून मी ज्या कामासाठी मूळ बेसिक काम आहे ते माझ्याकडून होईल का. तेव्हा माझ्या सगळ्या मित्रांनी वगैरे सांगितले का नाही, करता येईल तुला, तू शक्य करून दाखवतोस. आणि सगळ्यांनी विनंती केली, सगळ्यांनी आग्रह केला आणि मी माझा फॉर्म भरला. सर, या संघटनेमध्ये पूर्णतः निवडणूक नियो आयोगाचे नियम लागू होते, यादी प्रसिद्धी झाली, यादीवरती छाननी झाली, मतदाराच्या याद्या झाल्या आणि योग्य पद्धतीने असं शेगावच्या गजानन महाराजाच्या नगरीमध्ये निवडणूक झाली. माझ्या विरोधात खूप चांगले चांगले लोक होते, संघटनेमध्ये खूप चांगले लोक, त्यांचं खूप मोठं काम आहे. एक तर प्रकाश कुलकर्णी साहेब होते औरंगाबादचं, त्यांचं जर बघितलं तर त्यांची अकॅडमी आहे, त्यांचं खूप मोठं काम आहे. परंतु सगळ्या लोकांनी माझं काम बघितलं, मला बघितलं. आणि सर, मी पहिले पण सांगतो का सैनिक हा माझं कुटुंब आहे. माझं कुटुंब म्हणजे आमचं कुटुंब एकच आहे, कारण की आम्ही सहसा नॉर्मल लोकांमध्ये ऍडजस्ट होऊ शकत नाही. आमचा विचारधारा, आमचं सगळं एक असतं. आणि मला तिथं निवडून दिलं आणि निवडणूक झाल्यानंतर जवळपास पंधरा मिनिटं लोक टाळ्या वाजवत होते. मला असं वाटतं की मी आजपर्यंत जे प्रयत्न केले ते सफल झाले. आणि आमचे बाजीराव देशमुख साहेबांनी तिथं सांगितलं होतं की पठाण तू नहीं जीता, हमारा हिंदुस्तान जीता, हमारा इंडियन आर्मी जीती.
आपण इथं मला बोलवलात, माझा सत्कार केलात. पत्रकार बंधू, मी मागच्या पाच वर्षापासून आपल्या सोबत आहे, आपण माझा सत्कार केलात. माझे वरिष्ठ, आमचे कुटुंब प्रमुख सर इथं आले. मी हे आपले उपकार मानतो, आपल्या ऋणात राहील आणि भविष्यामध्ये सैनिकाला, माजी किंवा आजी सैनिकाला सन्मानपूर्वक जीवन जगण्यासाठी जे जे प्रयत्न करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद सर, thank you.